श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक महिन्याला दुर्गाष्टमी तसेच कालाष्टमी येत असते. या दिवशी आपल्याला आपल्या आई भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा आवर्जून करायची आहे. आता ही सेवा काय आहे, कशा प्रकारे करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर बघा, आपल्याला दररोज आपल्या आई भगवतीची सेवा करायला हवी, पण आपल्याकडनं रोज आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची सेवा घडत नाही. तर त्यासाठीच आपल्याला कमीत कमी महिन्यामधनं जेव्हा दुर्गाष्टमी किंवा कालाष्टमी येत असते तेव्हा आपल्याला आपल्या आई भगवतीची सेवा आवर्जून करायची आहे. आपल्याला जर रोज शक्य असेल तर आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथातील दोन दोन अध्याय वाचून आपण आपल्या कुलदेवीची सेवा करू शकतो. पण जर तुम्हाला वेळ नाही तर तुम्ही महिन्यामधनं दोन दिवस काढून त्या दिवसाला तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करू शकतात. त्याचबरोबर सर्वात प्रभावी सेवा म्हणजेच तुम्ही भैरवचंडी सुद्धा करू शकतात. भैरवचंडीने विवाह, आर्थिक प्रगती, बाधा, त्याचबरोबर आरोग्य, सौभाग्य, विद्याप्राप्ती, संतती प्राप्ती, नोकरीमध्ये काही अडथळे येत असतील तसेच आर्थिक अडचण असेल, त्याचबरोबर ग्रह, भूत, पिशाच काही बाधा निवारण होत असेल, त्याचबरोबर नोकरीमध्ये काही तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल, घरामध्ये काही ना काही अडचणी येत असतील, तुमच्या मुलामुलींचे विवाह होत नाही आहे, तर ह्या सर्व अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. तेव्हा आपल्याला समजून जायचं की आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा घडत नाही आहे. या सर्व समस्यांचं निवारण म्हणजेच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायला हवी. आपण जर आपल्या कुलदेवीची सेवा केली तर या सर्व अडचणी आपल्या घरामध्ये येणार नाही. तर त्यासाठीच तुम्ही सुद्धा प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमी आणि कालाष्टमीला तरी एक पाठ आवर्जून तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही भैरवचंडी सुद्धा करू शकतात. भैरवचंडीने ह्या सर्व अडचणी सुद्धा दूर होतात. चंडी उपासना दुर्गा सप्तशती म्हणजेच आपल्या कुलदेवीची उपासना होते. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी वेदशास्त्र, धर्मग्रंथ, पुराणांमध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. त्यामधील एक उपाय म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे. भैरव म्हणजे भयापासून रक्षा करणारा, त्यांना शिवाचे रूप सुद्धा मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी आणि कालाष्टमी मानली जाते. मासिक अष्टमीच्या दिवशी आई भगवतीची सेवेला विशेष मानले जाते. ही जी सेवा आहे ते सामुदायिक सुद्धा होत असते. त्याचबरोबर आपण घरात सुद्धा भैरवचंडी करू शकतात.
कालभैरव आणि आई भगवतीची या अति अति उच्च कोटीच्या सेवेमुळे आपले सर्व कार्यात यश मिळत असते. भैरवचंडी करणे म्हणजेच कालभैरव आणि आई भगवतीची एकाच वेळेला आपल्याला सेवा करायची असते. भैरवचंडी हा देवीच्या कालभैरव महाराज यांच्या एकत्र सेवेचा पाठ अवश्य आपल्याला करायला हवा. आता हा पाठ कशा प्रकारे करावा तर बघा, दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये एक ते तेरा अध्यायामध्ये उवाच नंतर आपल्याला आठ श्लोकाचे श्री कालभैरवाष्टक स्तोत्र वाचन करणे म्हणजेच याला भैरवचंडी पाठ असं म्हणतात. कालभैरवाष्टक जे आहे ते नऊ श्लोकांचे आहे, पण आपल्याला आठ श्लोकापर्यंतच प्रत्येक उवाच नंतर वाचायचं असतं. एक ते तेरा अध्यायामध्ये सत्तावन्न उवाच आहे आणि शेवटच्या उवाच नंतर आपल्याला कालभैरवाष्टक संपूर्ण फलश्रुतीसह म्हटलं जातं. या सेवेचे अनेक असे फायदे आहेत. कालभैरवाष्टकमध्ये नववा जो श्लोक आहे तो फलश्रुती आहे. तर आपल्याला पूर्ण कालभैरवाष्टक जे आहे ते सत्तावन्न उवाच जेव्हा येणार तेव्हा आपल्याला पूर्ण वाचन करायचे आहे आणि एक ते तेरा अध्यायामध्ये प्रत्येक उवाच नंतर आपल्याला आठ श्लोकाचेच कालभैरवाष्टक वाचायचे आहे. तर अशा प्रकारे आपण भैरवचंडी आपल्या घरामध्ये सुद्धा वाचू शकतात. याचे अनेक फायदे आहेत. आपल्या व्यवसायातील सर्व प्रकारच्या बाधा, नकारात्मक शक्ती नष्ट होतात, वादविवाद, भांडणं, तंटे दूर होतात, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळत असते. मोठी काही तुमची अडचण असेल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये काही आर्थिक अडचणी असतील ते सुद्धा संपून जातात. शत्रुनाश होतो, व्याधीनाश, सर्व कार्य सिद्धी, मोठ्या कार्यातील अडथळे सुद्धा दूर होतात, शत्रूंचा त्रास सुद्धा नाहीसा होतो. तर अशा प्रकारे अनेक अडचणींवर ते उपाय म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा करणं होय. आपल्या कुलदेवीची आपल्याला नित्य नियमाने सेवा करायलाच हवी, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी कमीत कमी महिन्यामधनं या दोन दिवसाला आवर्जून आपल्या आई भगवतीची अतिउच्च कोटीची सेवा आवर्जून करायची आहे. प्रत्येक प्रश्नांवर रामबाण उपाय म्हणजेच ही सेवा असते. अशा उच्च कोटीची सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केली तर कुठल्याच प्रकारच्या तुमच्या घरामध्ये अडचणी येणार नाही आणि आपल्या आई भगवतीचा नक्कीच आपल्यावर ते आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आता चौदा तारखेला दुर्गाष्टमी आहे, तर या दिवशी तुम्ही आवर्जून एक पाठ तरी तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा करायचाच आहे. त्याचबरोबर कालाष्टमीला सुद्धा तुम्हाला एक पाठ आवर्जून करायचा आहे. शुक्रवार सुद्धा आहे आणि दुर्गाष्टमी सुद्धा आहे. तर अशा शुभ दिवसाचं आपल्याला सोनं करून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या आई भगवतीची सेवा नक्कीच करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.